राहता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स राहता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. शिर्डी विधानसभा मतदारसंघातील एकरुखे ग्रामस्थांची सुमारे पन्नास वर्षापासूनची मागणी असलेल्या कॅनॉल एस्केप व नाला खोलीकरण आणि रुंदीकरण हे काम पूर्ण झालं असून या महत्वाकांक्षी प्रकल्पांचा शुभारंभ सौ धनश्रीताई विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. या प्रकल्पामुळे परिसरातील पाणी टंचाई कायमची दूर झाली आहे. यामुळे शेती सिंचनाखाली येणार आहे. पिण्याच्या पाण्याची समस्या मिटणार असल्यानं नागरिकांमध्ये एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. कॅनॉल एस्केप व नाला खोलीकरण आणि रुंदीकरणाचं काम पूर्ण करत एकरुखे ग्रामस्थांची अनेक वर्षाची मागणी नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील आणि जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील यांच्या दूरदृष्टी आणि खंबीर नेतृत्वामुळेच हा प्रकल्प मार्गी लागलाय अशी भावना नागरिकांनी यावेळी व्यक्त केली. बाजार समितीचे संचालक जालिंदर गाढवे आणि सरपंच जितेंद्र गाढवे यांनी या प्रकल्पासाठी सतत पाठपुरावा करत त्यांच्या सक्षम नेतृत्वात आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या सक्रिय सहभागातून या महत्त्वाचे प्रकल्प पूर्ण झाला. यावेळी ग्रामस्थ म्हणाले की हा ऐतिहासिक क्षण जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह सर्वांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे आणि योग्य नियोजनामुळेच आज हा ऐतिहासिक क्षण अनुभवायला येतोय. भविष्यातही जे पाणी प्रश्न संदर्भात असेच मोलाचे योगदान देतील असा विश्वास ग्रामस्थांनी यावेळी व्यक्त केला. या कार्यक्रम प्रसंगी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आमच्या एकरुख्याच्या दृष्टीने गेल्या सत्तर वर्षापासून हा प्रलंबित असलेला प्रश्न आमच्या गावचे दिवंगत एक ज्येष्ठ नेते फकीराव वामनराव पाटील गाढवे यांची संकल्पना होती का या एकरुखे गावासाठी एस्पेक्टची जर मागणी केली आणि ते जर झाला तर आपल्या गाव हे दुष्काळमुक्त होईल. परंतु त्यांनी पाठपुरावा केला, त्याला कधी यश आलं नाही. गेल्या सत्तर वर्षापासून जे त्यांचा पाठपुरावा चालू होता, त्याच्यानंतर ज्या ज्या गावात आमच्या ग्रामपंचायतच्या कमिट्या आल्या त्यांनी सर्वांनी त्याचे प्रयत्न केले. परंतु आपल्या राज्याचे जलसंपदा मंत्री यांना ज्यावेळेस हे खातं मिळालं आणि त्यानंतर खासदार सुजयदादा विखे पाटील आणि नामदार साहेब यांनी तातडीने त्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना ह्या ज्यावेळेस कॅनलचं त्यांनी एस्टिमेट तयार केलं त्याच्यात पहिलं प्राधान्यक्रम दिलं का आमच्या इस्पिकला. आज आमचा हा इस्पिक झाल्यामुळं आमचा एकरुखे, राहता, आस्तगाव, रांजणगाव, वाकडी आणि रामपूर या सहा गावांना याचा पाण्याचा फायदा होणार आहे. आणि हे जे गावं आहे हे जलमय होणार आहे. आत्ताच आपण खासदार सुजयदादा आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमच्या नेत्या धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील यांच्या हाताने आत्ताच आम्ही पूजन करून हे गाव तलावात पाणी सोडलेलं आहे. आज वास्तविक पाहता आमच्या एकरुख्या गावासाठी आणि शेतकऱ्यांसाठी हा सुवर्ण क्षण उगवलेला आहे. आज ही महत्त्वाची गोष्ट अशी का हे ज्यावेळेस आता एस्पिकचं पाणी चालू होईल त्यावेळेस आमचा पाझर तलाव हा सहा ते सात घंट्यामध्ये भरण अशी ही अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. वास्तविक पाहता ह्या आमच्या साठवण तलावाची क्षमता कमी असल्याने नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी गेल्या दोन महिन्यापूर्वी आमच्या सर्व पाझर तलावांचा सर्वे करून आमच्या पाझर तलावातील तो गाळ काढण्यासाठी सुद्धा मान्यता दिलेली. आणि आता ह्या तलावाचं ह्या नाल्याचं काम जवळजवळ पूर्ण होत आलेलं आहे. आज किंवा उद्या ते पूर्ण होईल. राहिलेले आमचे तीन नाले आहे त्यांचा बी पुढल्या महिन्यामध्ये जर आता पाऊस जर आला तर ते काम लांबू शकतं, पण दिवाळीनंतर प्राधान्यक्रमाने आमचे सर्व नाले आणि सर्व चर याचं सर्व रुंदीकरण आणि खोलीकरण होणार आहे. तर मी आमच्या एकरुखे ग्रामस्थांच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब तसेच जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्षा नामदार सौ शालिनीताई विखे पाटील, आत्ताच ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालं त्या नाम धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील यांच्या कुटुंबाचं मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. आणि आज आम्हाला जो क्षण पाहायला मिळाला हा त्या कुटुंबामुळे पाहायला मिळाला. आमचं गाव आता पूर्ण जलमय होणार आहे. आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जलसंपदा मंत्री, तसेच खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून आज हा जो एस्केप पूर्ण होऊन आज सन्माननीय धनश्रीताई विखे पाटील यांच्या हस्ते आपण आज पाणी सोडण्याचा अ, कार्यक्रम घेतलेला आहे आणि आज आपण त्या अम, चरामध्ये पाणी सोडलेलं आहे. तर मी या सर्व गोष्टीच्या गोष्टीसाठी मी ताईंचे, विखे पाटील कुटुंबांचे मनापासून आभार मानतो. आणि विशेष म्हणजे हा एस्केप आमच्या काळात आपल्या ग्रामपंचायत आमच्या ग्रामपंचायतच्या कार्यकाळात पूर्ण झाला, त्याबद्दल मी आपलं मनापासून आभार मानतो आणि धन्यवाद देतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.